कृष्ण हरी. महाराज, आमच्या इथून भोशी ते नरशी दिंडी, ह्या दिंडीला आमचे 40 वर्ष पूर्ण झाले आलेले आहेत आणि ह्या दिंडीमध्ये सर्व एकूण भाविक 150 आहेत. सर्व भाविक 40 वर्षापासून भानखेडा गावी ह्या मुक्कामी राहत असतात महाराज. पूर्ण भानखेडावाले मंडळी आमच्या सर्व भक्ताची सोय करतात. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आणि मला वाटतंय भानखेडचे व्यक्ती कोणीतरी आपल्या भेटीला आलंय बघा आणि आम्हाला तिथं पण भेटले होते, त्यांच्याशी आपण दोन तुमचे काही अनुभव सांगा. म्हणजे पहिलं कसं होतं, दिंडी निघली म्हणजे दोन व्यक्ती पुढे यायच्या, आल्याच्या नंतर जात्यावर दळण दळायचं आणि तिथून नंतर स्वयंपाकाला सुरुवात व्हायची.
हो. दळायचं, हो. सुरुवात करायची.
आता डायरेक्ट आणि डायरेक्ट तुम्हाला माणसं कळायला
Direct Maharaj, ज्या वेळेस त्याची पहिली दिंडी आली त्यावेळेस हे 7 वाजता मंदिरात होते ते आलेले. त्यावेळेस त्याला 11 ते 12 वाजले, त्याला 4-4 5-5 माणसं जीव घालायला मला यायला पहिल्याला. आता त्याच्या उपर आता ते पुन्हा मागून काही करून हे पुन्हा आता या 10-15 वर्षामध्ये आता परिस्थिती चांगली झाल्यामुळे त्याला आता एकाच जागेवर सगळं व्हायला, नाही तर पहिले माणसं नेऊन नेऊ घातले ती यायची. आता
अशा तुमच्या मंदिरात अशा किती दिंड्या येतात दादा?
आता ही एक आता ही पहिला यायची दिंडी हे भोशीवाल्याच्या, त्याच्यानंतर आता हे बामणीवाले येतात, त्याच्यानंतर एक करंजी ते दोन्ही मिळून येतात बामणीवाले. आणि आता या आमदरीची 3 का 4 वर्ष झाली ती आमदरीची दिंडी आली.
बरं बरं.
हा.
आणि वारकरी आल्याच्या नंतर गावाल्याचा इच्छुक कसा आहे?
गावाल्याचा सगळ्याचा करण्याचा विषय आहे, सगळे करतात, तसं काहीच नाही त्याचा विषय.
सज्जन महाराजासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
वा वा.
सज्जन महाराजाचे अशा प्रकारचे व्हिडिओ युट्यूबवर आहेत आणि आपण सगळ्यांनी त्या ज्यांच्याकडे युट्यूब आहे त्यांनी त्यांचं चॅनल सबस्क्राईब करावं. सज्जन महाराज पजई या नावानं त्यांचं चॅनल आहे. कारण की वाईट गोष्टी जर समाजामध्ये जात असतील तर चांगल्याही गोष्टी समाजामध्ये जावा, हा त्यांच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि नामदेव महाराजाच्या चरणी प्रार्थना आहे की महाराज तुमचे 1 लाख सबस्क्राईब व्हावा ही आमची नामदेव महाराजाच्या चरणी प्रार्थना आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
कारण आपण एकाच आईचे मुलं आहेत.
हो.
श्री संत किसन महाराज संस्थान कावी.
हो.
आणि महाराज तुम्ही एक किसनगड असा एक सप्ताह चालू केलेला आहे.
हो.
तर तुम्ही भानखेड्याला मुक्काम असतो, येलदरीला तुमचा नाश्ता असतो, ज्या ज्या ठिकाणी थांबले त्या त्या ठिकाणीच्या भक्ताला तिथलं काही मार्गदर्शन दिलं का आपल्या संस्थानचं?
नक्कीच दिलं. आमचं म्हणजे सुरुवातच आमच्या गावात झाली. सुरुवातच आमच्या गावामध्ये एका भाविक भक्तानं 40 वर्षापासून तो आम्हाला नेहऱ्याची सोय करतो, रामरावजी ठोंबरे. आता त्यांचे मुलगा गजानन ठोंबरे हे नाश्त्याची सोय करतात. त्याच्यानंतर मानकेश्वर मध्ये नाश्ता, आता या वर्षीचा नाश्ता तर महाराज गुलाबजामुन होते, सगळ्या भक्तांनी पोटभर गुलाबजामुन खाल्ले. तर सगळ्या भक्तांना तुका म्हणे संत सेवा आणि हेची देव उत्तम, अशा प्रकारे भगवान परमात्माला ती सेवा प्राप्त झाली. आता याच ठिकाणी आपण थांबू आणि पुढचा प्रवास करू. रामकृष्ण.
थांबा ना, एक मिनिट द्या मला की तुमची दिंडी आहे कोण्या गावची?
भोशी.
भोशी.
हो.
भोमेश्वर मंदिराच्या नावावर.
हो.
आणि मला करंजीचे दोन व्यक्ती दिसतात, त्यांच्याकडे द्या थोडा माईक.
बापा,
नाही का?
बरं, तुम्ही करंजीचे आहे तर तुम्हाला बामणी गाव जवळ आहे, आंबरीवाडी गाव जवळ आहे. भोशीनं तुम्हाला काय असं प्रेम दिलं की तुम्ही भोशीवाले दिंडीत आले? सांगा.
रामकृष्ण हरी. माझं गाव, मूळ गाव म्हणलं तर भोशी आहे.
बरं.
हा.
वा वा वा.
त्याच्यामुळं करंजी गाव आहे, मला अति प्रेम देते, म्हणून मी त्याची संगत केली. त्याच्या संगतीला पंढरपूर, आळंदी, आपली भानखेडा या दिंडीमध्ये, आपल्या नरशीला दिंडीला, औंढ्याला, या सगळ्या भक्तमंडळी संघ मी हजर असतो.
बरं, पण आपण आपल्यातच बोलायलो, ज्या बाईला तीन मुख्यमंत्री येत नाही का, हो, आणि त्या ह्याच्या लाडक्या बहिणी येतात, त्या पण रागावतील आपल्यावर.
रामकृष्ण
त्यांच्याशी पण आपण बोलू दोन शब्द. ताई, तुझं काय नाव आहे ताई?
वैष्णवी विजय ठोंबरे.
वैष्णवी जे ठोंबरे. आणि काय शिकते बाई?
मी आता सध्या 12th pass out आहे.
बरोबर. आणि शिकून आता तुला काय बनायचं नंतर मोठं?
मी सध्या सिव्हिल ऍडमिशन घेतले, आता समोर होईल.
बरं, म्हणजे डॉक्टर, वकील, इंजिनियर का सीमेवर जवान बनायचंय?
इंजिनियर. नाही, इंजिनियर.
वा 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 वा, इंजिनियर. धन्यवाद. नामदेवराय आपलं स्वप्न पूर्ण करतील ताई. आणि काय वाटलं बरं आता दिंडीत चालत असताना?
मला खूप मजा वाटली. अभंग, भजन वगैरे म्हणून माझी पहिलीच वारी आहे. आता माझी पहिली वारी आहे, पण मी इथून समोर पण खूप दरवेळेस येण्याचा प्रयत्न करीन.
वा, धन्यवाद ताई. आपण या ईश्वराला
महाराज, आपण विचार जर केला तर ज्ञान आणि विज्ञानाची सांगड घालून आपला वारकरी संप्रदाय एवढा श्रेष्ठ आहे की ज्ञानाचं आणि विज्ञानाची जोड आहे. आता इथं बऱ्याचशा मुली आहेत, त्या सध्या शिक्षण घेतात आणि त्यांच्या मनामध्ये एक आनंद उत्सव आहे की आपणही दिंडीला गेलं पाहिजे, वारीची परंपरा काय ती शिकून घेतली पाहिजे. तरुण वर्ग हे बहुसंख्येने आज आपण बघितलं तर तरुण हा व्यसनाधीन व्हायलाय, पण वारकरी संप्रदायानं तरुणांना आणि या सगळ्यांना या मार्गामध्ये जोडलं, ही खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाचं मोठेपण आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आपण थांबूया, कारण वेळ आहे होत आहे खूपच.
पुंडलिक वरदा हरी
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय.
माऊली
चला, ज्ञानबा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा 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 तुकाराम.